नमस्कार, चालू वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होतोय. बस आहे, महामंडळची बस दिसते. बसमध्ये प्रवासी मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि बसमधल्या कंडक्टरची स्थिती हे ड्रिंकिंग करून ड्रायव्हरला तकलीफ देताना दिसतोय. आता यामध्ये दुर्दैव असं आहे की यदा कदाचित त्या ड्रायव्हरचं जर लक्ष विचलित झालं आणि जर मोठा अपघात झाला तर याला जिम्मेदार कोण? तर सर्वात मोठा प्रश्न आहे, असे कर्मचारी ज्यावेळेस ड्युटीवरती पाठवले जातात तेव्हा खरोखर एक प्रश्न पडतो की जो ड्युटीवरती पाठवणारा आहे, ज्या व्यक्तीला हा रिपोर्टिंग करून ड्युटीवरती आलेला आहे तो खरोखर पिलेला असेल का? किंवा महामंडळाच्या डिपार्टमेंटमध्ये अशी कोणती सुविधा आहे का की चालत्या बसमध्ये व्यवस्था आहे घेण्याची? ते असे अनेक प्रश्न पडतात, कारण इथे हा विषय जो आहे सामाजिक विषय आहे आणि इथे एकाचा जीव धोक्यात जाणार नाही तर अनेक व्यक्तीचे जीव या व्यक्तीमुळे धोक्यात जाऊ शकतात. ह्या अशा गोष्टीवरती शासनाने खरोखर लक्ष द्यायला पाहिजे.